पुन्हा एकदा टर्निंग पॉईंट्स या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्म सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण विषाणू व विषाणूजन्य आजार पाहत आहोत. त्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांजण्या, चिकन पॉक्स या आजाराबद्दल माहिती पाहूया. ओके, यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला काही कोर्सबद्दल माहिती दिलेली आहे, जे वन फोर्टी नाईन रुपयेमध्ये आहे. त्यामध्ये test series, P Y Q, M C Q ह्या सगळ्या गोष्टी कव्हर केल्या आहेत. ते एक वेळेस वाचून घ्यावी ही अशी विनंती. ओके, आणि हा नंबर सेव्ह असू द्या, भविष्यात जर काही अडचण आली तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. त्यानंतर ॲट the rate आरोग्य एक्झाम हा टेलिग्राम चॅनल आहे, ज्यावर तुम्हाला जॉईन होऊ शकता तुम्ही. ओके, कांजण्या याविषयी पाहू. आज दोन तीन जे होतील ते दहा मिनिटामध्ये आपण पाहूया. कांजण्या चिकन पॉक्स असं म्हटलं जातं, विषाणूजन्य आजार आणि संसर्गजन्य आजार आहे. असं लिहायचं कारण मुद्दाम ते लक्षात आलं पाहिजे, वाचतं तुमच्या वाचण्यात आलं पाहिजे सातत्यानं. ओके, कारक विषाणू देखील विचारला आहे. वेरी सेला झोस्टर हा कारक विषाणू आहे. संसर्ग स्रोत कांजण्या रोगाचा रुग्ण आहे. संसर्गजन्य पदार्थ रुग्णाच्या नाक व घशातील स्त्राव, त्वचेवरील फोडावरील द्रव हे संसर्गजन्य पदार्थ आहेत. अधिशन कालावधी जो आहे, काल जो आहे कमीत कमी सात दिवस ते जास्तीत जास्त एकवीस दिवस. मुख्यतः लहान मुलामध्ये होतो, पण तरुणांना सुद्धा होत होतो क्वचित वेळेस. एकदा होऊन गेल्यावर आयुष्यभर होत असतो. ज्यावेळेस तुम्ही शाळेत असाल किंवा आपण शाळेत असो त्यावेळेस कधी कधी काही मुलांना कांजण्या हा आजार झाला, परंतु भविष्यामध्ये त्यांना ते कांजण्या आजार हे होत नाही, कारण ती प्रतिकारशक्ती जी आहे ती आयुष्यभर टिकून राहत असते. त्यानंतर रोगाची लक्षणे साहजिकच आहे, तुम्हाला माहिती आहे कांजण्या, त्यामुळं काही एवढं विशेष नाही आहे. ताप आणि पुरळ हे प्रमुख लक्षण आहे. प्रचंड थकवा येतो, अंगदुखी होते, परिणाम रक्तस्राव होऊ शकतो, श्वसनदाह, मेंदूदाह, गरोदरपणात कांजण्या झाल्यास गर्भपात, तसेच होणाऱ्या बालकाला व्यंग येऊ शकते. त्यामुळे त्या पिरियडमध्ये थोडंसं एखाद्या कांजण्या व्यक्तीपासून दूर राहण्याचा प्रयत्न गर्भवतीने करावा. उपचार, ताप आल्यास पॅरासिटेमॉल गोळी, द्रावण पुरळावर कॅलामिन हे वापरावं. पुटकुळ्यांना जिवाणू संसर्ग झाल्यास जेन्सन वायोलेट हे औषध वापरलं जातं. संसर्गक्षम कालावधी ही एक ते दोन दिवसापासून ते पुरळ उठल्यावर चार ते पाच दिवसापर्यंतचा आहे. ओके, हे एवढे पॉईंट आहेत. प्रतिबंधात्मक उपाय काय केलं जा केलं पाहिजे? विलगीकरण, कारण ती संसर्गजन्य आहे, बरोबर. मग तुम्हाला एखाद्या कांजण्या व्यक्तीपासून दूर राहणं गरजेचं आहे आणि कांजण्या झालेल्या व्यक्तीला विलगीकरण करणं, बरोबर. विलगीकरणचा शब्द तुम्हाला कोविडच्या वेळेस वाचण्यात आले असेल, परंतु कांजण्याच्या वेळेस देखील हे प्रिकॉशन चार पाच दिवस जर राबवलं तर ते चांगली गोष्ट. रुग्णाचे अचूक निदान करणे, त्याचप्रमाणे पुरळ आल्यानंतर सहा दिवसानंतर विलगीकरण करणे. ओके, निर्जंतुकीकरण, रुग्णाच्या नाक व घशातील स्रावाने बाधा झालेल्या वस्तूंचे निर्जंतुकीकरण करणे. त्यानंतर we विजिग इंजेक्शन बहात्तर तासांच्या रुग्णाच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस V varicella zoster immunoglobulin VZIG okay injection द्यावे. हे विस्तारित रूप दिले व्हॅरिसेला झोस्टर इम्युनोग्लोबिन. ओके, बालकांचे लसीकरण बारा ते अठरा महिन्यांच्या आतील बालकांचे कांजण्या प्रतिबंधक लसीकरण करावे. ओके, आता विजिक काय आहे नेमकं ते बघा, मी विस्तारित रूप तर दिलेलं आहे. A substance that can reduce the severity of chickenpox symptoms. Chickenpox लक्षणाची जी आहे तीव्रता कमी करण्यासाठी एक औषध ओके आहे. तर लक्षात घ्या, ह्याचं विस्तारित रूप तुम्हाला दिलेलं आहे आणि हे पॉईंट महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपला पुढचा जो विषाणूजन्य आजार आहे तो आहे गोवर, अर्थात विषाणूजन्य आहे आणि संसर्गजन्य आहे. कारक विषाणू पॅरामिक्झा विषाणू आहे. मुख्यतः पाच वर्षाखालील लहान मुलांना होतो. संसर्ग स्रोत गोवरचा रुग्ण आणि अधिशन, गोवरचा रुग्ण हा संसर्गाचा स्रोत असतो. अधिशन काळ दहा ते चौदा दिवसाचा आहे. भारतात गोवरची साथ साधारणतः जानेवारी ते एप्रिल या काळात येत असते. मृत्यूचे प्रमाण देखील आहे एक पॉईंट आठ ते सात पॉईंट सात, म्हणजे शंभरपैकी किमान एक पॉईंट आठ ते सात म्हणजे दोन ते आठ व्यक्ती मृत्यू पाहू शकतात असा ह्याचा अर्थ होतो. त्यानंतर रोगप्रतिकारशक्ती एकदा गोवर झाल्यापासून पुन्हा होत नाही. रोगप्रसार रुग्णाच्या नाक व घशातील स्रावाची तुषार उडून रोगाचा प्रसार होतो. दूषित झालेल्या वस्तू वापरल्यास गोवरचा प्रसार होतो. लस M M R measles mumps rubella. Okay, M M R लक्षात घ्या, हे तिन्ही पण आपण आजाराविषयी पाहणार आहोत, रुबेला आजाराविषयी देखील. त्यानंतर त्वचेखालील देतात, ही जी लस आहे ती त्वचेखाली दिली जाते. लसीकरणामुळे बालकास कमीत कमी पंधरा ते पंधरा वर्ष पंच्याण्णव टक्के संरक्षण प्राप्त होते. परिणाम कुठं होतो, अफ अफेक्ट्स जे होतात त्याचं आजाराचे, त्वचा, अतिसार, श्वासनलिका दाह, मेंदुदाह, फुफ्फुसदाह अशा प्रकारचे दुष्परिणाम या आजारामुळे होते. लक्षणे ताप, अंगावर पुरळ, खोकला, शिंका येणे, नाक वाहणे. ओके, एखादी आजाराचं लक्षण दिलं जातं आणि तुम्हाला ते ओळखायला लावलं जातं, अशा प्रकारचे देखील प्रश्न यापूर्वी आलेले आहेत. आता गालफु गालफुगी हा आजार विषाणूजन्य आजार आहे. कारक विषाणू जे आहे मिक्झो व्हायरस, पॅरो डी I T किंवा पॅरामिक्झो व्हायरस हे आहे. संसर्गजन्य आहे. संसर्ग स्रोत गालफुगी असणारा रुग्ण. प्रादुर्भाव लाळेच्या ग्रंथींना होतो, पॅरोटाइड ग्लँड्स. इंग्रजीत नाव पॅरोटायटिस, गालफुगीला इंग्रजीचं नाव पॅरोटायटिस. अधिशन कालावधी जो काळ आहे तो दोन ते तीन आठवडे. प्रामुख्याने लहान मुलांना हा आजार होतो. वय दोन पाच ते पंधरा वर्षे. तरुणांना जर झाला तर वांझपणा देखील यायचे चान्सेस असतात. ओके, रुग्णाचे स्वरूप जे आहे त्यामध्ये जगभर आढळतो हा रुग्ण. ओके, काही नाही, ते वर्षभर होतो, पण हिवाळ्यात हा रोग साथीच्या प्रमाणात उद्भवतो.
प्रसार पद्धती काय? लाळ व श्वसन मार्गातील स्रावांच्या तुषारामार्फत हे जंतू रोगक्षम व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करतात. ओके, लाळ व श्वसन मार्गातील स्रावांच्या तुषारामार्फत. ओके, प्रतिकार क्षमता, हा आजार एकदा झाल्यास याची प्रतिकारशक्ती आयुष्यभर टिकते. क्वचित प्रसंगी हा आजार पुन्हा होत असतो. आता गालफुगीची लक्षणे काय? पूर्ण असलेली एक किंवा दोन्ही लाळ ग्रंथीची सूज, कान दुखणे, ताप येणे, तोंड उघडता न येणे, डोकेदुखी, अन्न व पाणी गिळण्यास त्रास होणे अशा प्रकारची गालफुगीची लक्षणे आहेत. आणि सहज गालफुगी म्हणजे तुम्हाला गाल फुगल्याला देखील दिसून येईल, अशा प्रकारचे सिम्पटम्स त्याचे आहेत. आणि प्रतिबंधासाठी उपाय काय केला पाहिजे? गालफुगीविरोधी लस, या रोगाविरुद्ध लस जिवंत व निष्क्रिय विषाणू असलेली लस उपलब्ध आहे. आता जिवंत लस आणि निष्क्रिय विषाणू यावर देखील सविस्तर प्रकरण जे आहे ते आपण लसीकरणमध्ये कव्हर करणार आहोत. ओके, लस त्वचेखाली झिरो पॉईंट पाच मिलीलिटर इतक्या प्रमाणात देतात. या एक मात्रेपासून किमान आठ वर्षासाठी प्रतिकारशक्ती मिळत असते. ओके, बघा कालावधी देखील तुमच्या लक्षात राहण्याचा प्रयत्न करा, यावर प्रश्न आलेला नाही. दुष्परिणाम प्रामुख्याने लाळ ग्रंथींना होतो, वृषण, रजपिंड व स्वादुपिंड दहा होऊ शकतो. तर एवढं डिटेलमध्ये घ्यायचं कारण कधी जर समजा डीपमध्ये विचारलं तर एक वेळेस तरी वाचलेलं राहिलं तर तुम्हाला ते क्लिक होता येत असतं. प्रश्न कुठं आणि कशा प्रकारे आल्यात हे पी वाय क्यू वाचून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर उपचार व काळजी काय केलं पाहिजे? ताप व वेदनाकरता पॅरासिटामॉल व वेदनाशामक औषधे वापरावी. पॅरासिटामॉल हे जनरली आपल्या वाचण्यात येतच, काही झालं तरी पॅ पॅरासिटामॉल गोळी घ्या. ओके, तोंडाची व दाताची स्वच्छता ठेवावी, मिठाच्या पाण्याने गुळण्या करावे, वापरलेल्या वस्तूंचे निर्जंतुकीकरण करणे, अलगीकरण, रोगाचा प्रसार थांबवण्याकरता लाळ ग्रंथीची सूज ओसरेपर्यंत रुग्णास इतर मुलांच्या संपर्कात येऊ देऊ नये. त्यानंतर शाळेत लसीकरणास प्रारंभ एकोणीसशे शहाण्णवपासून झालेला आहे, यावर प्रश्न आलेला आहे. ओके, त्यानंतरचा आपला पुढचा जो आजार आहे तो कावीळ एकरोधा. हा आजार म्हणजे डिटेलमध्ये पाहणं गरजेचं आहे बघा, त्यामुळं हा व्हिडिओ आपण सेपरेटली घेऊया, कावीळवर सेपरेट आपण डिस्कशन करूया. पोलिओ हा देखील सविस्तरपणे घे, पोलिओवर आपण थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करू. तर बघा, पोलिओ कावीळबद्दल सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. पोल पोलिओ जो आजार आहे तो आहे विषाणूजन्य आजार आहे. प्रकार संसर्ग कोणत्या विषाणूमुळे होतो? एंटेरोव्हायरस यामुळे होतो. प्रादुर्भाव मज्जासंस्थेतून चेतासंस्थेवर परिणाम होतो, यावर देखील प्रश्न आहे, यावर देखील आहे, यावर देखील आहे. प्रसार दूषित अन्न व पाण्यामार्फत यावर देखील झालेला आहे. लक्षणे ताप, लाळेच्या ग्रंथींना सूज, हात पाय लुळे पडतात, अन्न पाणी गिळण्यास त्रास होणे. आता ही चार दोन्हीवर प्रश्न आहे. या लसींचा वापर लस साल्क जी आहे साल्क लस म्हणतात. संशोधक जोनास साल्क एकोणीसशे पंचावन्न साली इंजेक्शनद्वारे ही दिली जाते. सेबिन आहे, अल्बर्ट सेबिन यांनी शोधलेली आहे एकोणीसशे सत्तावन्न साली आणि ही लस जी आहे ती तोंडावाटे दिली जाते. त्यानंतर भारतासाठी जागतिक आरोग्य संघटनेने शिफारस केलेली लस जी आहे सेबिन, जी सेबिन लस तोंडावाटे दिली जाते. दो बूंद जिंदगी की, हे शब्द तुम्ही ऐकला ना, दो बूंद जिंदगी की.
जिंदगी के, हे यावरून लक्षात ठेवा बरं. भारतात पल्स पोलिओ इम्युनायझेशन कार्यक्रमाची सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णव. आता एक लक्षात घ्या, सेबिन लस कशा कशी दिली जाते तर तोंडावाटे. प्रश्न आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय की हे लक्षात ठेवा. आणि साल्क लस देण्याचा पद्धती कोणती तर ती इंजेक्शनद्वारे दिली जाते. पुन्हा एकदा विसरू नका, मी तुम्हाला परत एकदा सांगतोय. सेबिन भारतामध्ये जी दिली जाते दो बूंद जिंदगी के, सेबिन दो बूंद जिंदगी के, सेबिन दो बूंद जिंदगी, काय लक्षात ठेवायच्या ट्रिक्स ते लक्षात ठेवा तुम्ही, पुन्हा विसरायला नको. पल्स पोलिओ निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत भारतात पाच वर्षाखालील मुलांना O P V oral polio vaccine दिलं जातं. ओ पी व्हीचा विस्तारित रूप देखील परीक्षेत विचारलेला आहे. जागतिक पोलिओ दिन चोवीस ऑक्टोबर या दिवशी विचारलेला आहे. दोन हजार एकवीसची थीम डिलिव्हरिंग ऑन प्रोमाइस होतं. आता आपल्याला दोन हजार पंचवीस आणि दोन हजार म्हणजे आता परीक्षेच्या अगोदर जर असेल तर तुम्हाला दोन हजार सव्वीस म्हणजे ज्या वर्षी परीक्षा असेल त्या वेळेसचा तो पाहणे गरजेचं आहे. ॲटलिस्ट दोन वर्षाचं जी थीम आहे ती तुम्ही पाहणं गरजेचं आहे. ह्या पी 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 टीमध्ये अपडेट करायचं आपलं राहिलेलं आहे, त्यामुळं आता दोन हजार पंचवीसची थीम तुम्हाला सांगून देतो. End polio every child every vaccine everywhere. Okay, अशा प्रकारे याची दोन हजार पंचवीसची थीम आहे. त्यानंतर हे ठीक आहे. ओके, पोलिओ आजारास पोलिओमायलिटिस असं म्हणतात. पोलिओमायलिटिस या शब्दाची उत्पत्ती ग्रीक भाषेतून झालेली आहे. अर्थ पोलिओ म्हणजे ग्रे अथवा भुरा, मायलॉन म्हणजे मज्जारज्जू, आयटिस म्हणजे सूज. ओके, हे लक्षात राहू द्या. पोलिओचा विषाणू फक्त मानवामध्ये आढळून येतो. मुख्यत्वे करून लहान मुलावर ह्याचा परिणाम होतो, लहान मुलांना होतो ते लक्षात, म्हणून तर लहान मुलांना लस देखील दिली जाते. हे विषाणू शौचाच्या व तोंडाच्या मार्गाचा अवलंब करतात. ते आतड्यामध्ये बहुगुणित होतात आणि चेतासंस्थेवर हल्ला करतात. हे लक्षात घ्या, चेतासंस्थेवर परिणाम करत असतो. मुख्यत्वे दोन वर्षापर्यंतच्या बालकांना पोलिओ होतो. पल्स पोलिओ लसीकरण मोहीम यावर देखील प्रश्न आहे, कोणत्या वर्षी सुरू झाले? ते एक तर एकोणीसशे पंच्याण्णवला सुरू झाले आहे. दरवर्षी भारतातील पाच वर्षाखालील सर्व मुलांचे पोलिओ विषाणूंचे प्रतिबंध करण्यासाठी लसीकरण केले जाते. पल्स पोलिओ तोंडाद्वारे देण्यात येणाऱ्या लसींचा वापर केला जातात. सेबिन ही लस जी आहे ती तोंडाद्वारे दिली जाते. पुन्हा एकदा रिपीट करतोय मी, जे कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे. पल्स पोलिओ लसीकरण मोहीम ब्रँड अँबॅसिडर अमिताभ बच्चन. ओके, बदलत असतात, लक्षात राहू द्या. त्यानंतर भारतात तोंडाद्वारे ओपीओ ओरल पोलिओ दिल्या जाणाऱ्या लसीचा वापर करण्यामागचे कारण म्हणजे ही लस देण्यास सोपी असून ती स्वस्त देखील आहे. त्याचप्रमाणे ही लस सरळ आतड्यापर्यंत पोहोचते व रोगकारक विषाणूंना बहुगुणित होण्यास आळा घालते. पोलिओ या रोगास बाल पक्षाघात असे संबोधले जाते. बाल पक्षाघात असं कोणत्या आजाराला संबोधले जातं असा प्रश्न तुम्हाला आला तर पोलिओ लिहून लिहू शकता, प्लेग देखील पर्याय आला तर कन्फ्युजन करून घेऊ नका. ओके, त्यानंतर पॅरालिसिस शब्द आला तर त्याला देखील करू नका कन्फ्युजन. पोलिओ लक्षात ठेवा. जर एखाद्या देशात सलग तीन वर्षे एकही पोलिओचा रुग्ण आढळला नसल्यास जागतिक आरोग्य संघटना अर्थात डब्ल्यू एच ओ त्या देशाला पोलिओमुक्त घोषित करत असते. भारतात पोलिओचा शेवटचा रुग्ण हा तेरा जानेवारी दोन हजार अकराला पश्चिम बंगाल या राज्यात आढळला होता. भारतातून पोलिओ रोगाचे निर्मूलन सत्तावीस मार्च दोन हजार चौदा रोजी झालेलं झालं असं जागतिक आरोग्य संघटनेचं पत प्रमाणपत्र मिळालेलं आहे. ओके, आतापर्यंत हे पाहिलेलं आहे. एड्सचा सेपरेट व्हिडिओ आपण पण एड्स एच आय व्हीवर, कारण खूप महत्त्वाचा टॉपिक आहे आणि पेजेस बी भरपूर आहेत. ओके, आणखीन एक दोन तीन व्हिडिओ होऊन जातील आणि विषाणू आणि विषाणूजन्य आजार आपला आहे तो टॉपिक कव्हर होऊन जाईल. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.